या महाराष्ट्र राज्य महिला आयोगा मुंबई यांच्या विद्यमान अध्यक्षा आणि त्यांच्या हस्ते या ठिकाणी पूजन केलं जात आहे. सोबत माननीय पोलीस अधीक्षक श्रीयुत समीर शेख सर या ठिकाणी उपस्थित आहेत. माननीय जिल्हाधिकारी साहेब जितेंद्र डुडी सर या ठिकाणी उपस्थित आहेत. याबरोबरच श्रीमती याशनी नागराजन मॅडम, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सातारा, तसंच श्रीमती एन एन बेदरकर मॅडम, सचिव जिल्हा. आयोजकांतर्फे विनंती आहे की या ठिकाणी हा उद्घाटनाचा जो कार्यक्रम आहे तो संपन्न झाल्यानंतर चाकणकर मॅडम यांचं स्वागत माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी.
महिलांचं संभाषण किंवा या महिलांची जेव्हा हितगुज होती त्यावेळी असं लक्षात येतं की त्या ठिकाणी जे आहे बऱ्याच महिला
आयोजकांतर्फे विनंती आहे की या ठिकाणी हा उद्घाटनाचा जो कार्यक्रम आहे तो संपन्न झाल्यानंतर
आहे असे उपस्थित असलेल्या सर्व माता भगिनी, या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय श्री जितेंद्र डुडी सर.
भारतीय पोलीस सेवा माननीय पोलीस अधीक्षक सातारा यांना आम्ही विनंती करतोय.
नागराजजी, पोलीस अधीक्षक आदरणीय समीरजी शेख आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या आणि खऱ्या अर्थानं माझ्यापर्यंत जरी पोहोचल्या नाही तरी मी त्यांच्यापर्यंत पोहोचू शकते हा विश्वास मनामध्ये आहे. आणि म्हणून मी आजच्या या जनसुनावणी
जेवढा आपण वेळ लावाल तेवढा आपल्याला खरं वेळ होणार आहे. एक पाच मिनिटामध्ये आपण कामकाज सुरू करतोय. पाच पॅनल केलेले आहेत संख्या बघून. प्रत्येकाला आपण वेळ देणार आहोत, त्यामुळे आपण संख्या.
कायदे आहेत पण त्याच्या विरोधात आम्ही वागतो आणि कोणीतरी किड्या मुंग्यांसारखं तिला मारून टाकणं याच्यासाठी हा प्रश्न आम्हाला विचार भूक भागत नाही आणि म्हणून लग्नानंतर सुद्धा.